चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स कोणत्या टीमचे स्पिन बॉलर्स खतरनाक आहेत चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स हे आय पी एलच्या इतिहासा सक्सेसफुल टीम आहेत त्यांनी पाच पाच वेळा आय पी एलची इमेजपण पटकावले आहे त्यांचा सामनाही हाय वोल्टेज सामना असतो तर कोणत्या टीमचे स्पिन बॉलर्स खात आहेत कोणत्या टीमचे स्पिन बॉलर्स खतरनाक आहेत हे आपण पाहणार आहोत तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि चपोर्ट करा आपल्या मराठी बघवा तर मित्रांनो चेन्नई सुपर किंग्सने ऑक्शन मध्ये यावर्षी खूप स्पिनर्स घेतलेले आहेत त्यांनी स्पिनर्सवर खूप दाखल खेळलेला आहे रविचंद्र नाश्विनने त्यांनी साडे नऊ आपल्या टीममध्ये घेतले घेतली आहे नंतर अहमद याला देखील ऑप्शनमध्ये मध्ये खरेदी केले आहेत रवींद्र जडेजा हा त्यांचा रिटर्न होणारा खेळाडू होता तर चेन्नई सुपर किंग्सकडे कडे नाश्विन रवींद्र जडेजा नूरहमत एस गोपाल दीपक खोटा यासारखे स्पिनर्स आहेत दीपक चेन्नई सुपर किंग्ससाठी रविचंद्रन अश्विन रवींद्र जडेजा नूर अहमद हे तिघेही आपल्याला खेळताना दिसतील चेन्नई सुपर किंग चेन्नईच्या ग्राउंडवरती तर ही तिघेही आपल्याला खेळताना दिसतील ही त्यांच्याकडे तिकडे आहेत तर मुंबई इंडियन्सनी कोणते स्पिनर्स घेतलेले आहेत तर मुंबई इंडियन्सने करण शर्मा अल्ला गनतफर आणि मिछेल सर हे तीन खेळाडू त्यांनी विकेट घेतलेले आहेत ते स्पिनर्स आहेत आणि नंतर विल जॅक्स तिलक वर्मा हे देखील स्पिन बॉलिंग करतात तर चेन्नई सुपर किंग्सकडे नूर अहमद रविचंद्रन अश्विन आणि रवींद्रडे याची स्पिनरची तिकडे आहे तर मुंबई इंडियन्सकडे अल्ला गगनफर मिचेकणार हा खूप रन्स देत नाही त्याची इकॉनॉमिकल बॉलिंग असते आतापर्यंत तो चेन्नई सुपर किंग्सचा भाग होता परंतु यावर्षी तो मुंबई इंडियन्सकडून खेळणार आहे तर अल्ला गगनफर हा मिश्रित स्पिनर आहे अफगाणिस्तानचा मिश्रित स्पिनर आहे तर त्याचेही रेकॉर्डच चांगले आहे त्याने यावर्षीच डिसेंबरमध्ये पादार्पण केले होते तर स्पिन बॉलच्या तुलनेत चेन्नई सुपर किंग्स थोडी ते प्रबल दावेदार वाटत आहे त्यांची स्पिन बॉलिंग थोडी खतरनाक दिसत आहे आणि त्यांचे स्पिन बॉलर्स आणि त्यांचे ग्राउंड देखील स्पिनर्सला हेल्प करणार असल्यामुळे चेन्नई सुपर किंग्सने स्पिनर्सवर खूप दौर खेळला स्पिन बॉलिंग करतो आणि करण शर्मा हे त्यांच्याकडे स्पिन बॉलर्स आहे तर मित्रांनो आपण आज काय वाटते मुंबई नेस का चेन्नई सुपर किंग्स कोणत्या टीमचे स्पिन बॉलर्स खतरनाक आहेत आपण आज काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण आज व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर